श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण छोटे छोटे उपाय करतो, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहावी, भगवान महादेवांचा आशीर्वाद कायम आपल्या परिवारावरती राहावं आणि अकाल मृत्यूची भीतीसुद्धा आपल्या मनातून नाहीशी व्हावी यासाठी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा प्रत्येक सोमवारी महादेवाचे उपाय करत असतो. तर तसेच आज आपण काही उपाय जाणून घेणार आहोत, ते तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहेत. हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहते, भगवान महादेवांचा आशीर्वाद आपल्या परिवारावरती कायम राहतो आणि अकाल मृत्यूची भीतीसुद्धा नाहीशी होते. तर पहिला उपाय असा आहे की तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी 7 काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एक मिरा घ्यायचा आहे. काळी मिरी असतात तेवाले. तर तुम्हाला ते घेऊन आपल्या तळहातावर घ्यायचं आहे आणि महादेवाला महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करायचं आहे. जी तुमच्या मनात इच्छा आहे ती इच्छा बोला आणि महादेवाला ते अर्पण करा. हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी राहते आणि मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होते. तर दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला महाशिवरात्रीपासून हा उपाय करायचा आहे. म्हणजे महाशिवरात्रीपासून तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळ हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दारिद्र्य दहन स्तोत्र या स्तोत्राचे पठण तुम्हाला करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून सुद्धा ऐकू शकता. ऐकल्याने खूप चांगला याचा फायदा सुद्धा होतो. तर तुम्हाला दारिद्र्य दहन स्तोत्र हे तुम्हाला ऐकायचं आहे नित्य नियमाने कुठल्याही एका वेळेला. तुम्ही जर हे ऐकलं तर घरातील दारिद्र्यता नष्ट होते. कर्ज असेल तर कर्ज फिटण्यास मुक्ती होते, म्हणजे कर्ज फिटण्यास तुम्हाला मदत होते. तसेच घरामध्ये सुखसमृद्धी राहते, प्रत्येक कामात तुम्हाला यश प्राप्त होते आणि जी इच्छा तुमची असेल ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. दारिद्र्य दहन स्तोत्र याचे पठण केल्याने किंवा ऐकल्याने आपल्या घरातील दारिद्र्यता, गरिबी नाहीशी होते, प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. तर हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीपासून करायचा आहे. तसंच उपाय तिसरा असा आहे की तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी बोरं महादेवाला अर्पण करायचे आहेत. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचे आरोग्य चांगले राहावे, मनातील अकाल मृत्यूची भीती नाहीशी व्हावी यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला महादेवाला बोरं अर्पण करायचे आहेत. हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य करा. आणि तसेच प्रत्येक सोमवारी तुम्हाला महादेवाला थोडेसे दूध आणि पाणी एका लोट्यामध्ये घेऊन ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्याने आपल्या मनातील जी भीती आहे ती नाहीशी होते आणि घरामध्ये प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. प्रत्येक व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, मनातील भीती नाहीशी होते, तसेच घरात सुखसमृद्धी राहते. जर मनात भीती वाटत असेल तर तुम्ही हा एक छोटासा उपाय नक्कीच करा. तुम्हाला निंबाचा रस महादेवाला प्रत्येक सोमवारी अर्पण करायचा आहे.
ज्या व्यक्तीला भीती वाटते त्या व्यक्तीचे नाव घेऊन निंबाचा रस महादेवाला अर्पण करा. हा उपाय केल्याने मनातील भीती नक्कीच नाहीशी होईल. तसंच बेलपत्रीच्या झाडाखाली तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी राहते. भगवान महादेवाचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहतो. कारण शिवमहापुराणामध्ये भगवान महादेवांनी स्वतः सांगितलं आहे की जी व्यक्ती बेलपत्रीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल त्याच्यावर माझी कृपा कायम राहील. तसंच तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी उसाचा रस महादेवाला अर्पण करायचा आहे. तसंच तुम्ही उसाचा रस प्रत्येक सोमवारी महादेवाला अर्पण करू शकता. अशाने माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न राहते. घरात पैशाची कमतरता कधीही येत नाही. तर उसाचा रस प्रत्येक सोमवारी तुम्ही महादेवाला अर्पण करू शकता. तसेच प्रत्येक सोमवारी जर तुम्ही महादेवाला कमलगट्ट्याची जी बी असते ती पाण्यामध्ये टाकून ते पाणी जर अर्पण केलं किंवा कमलगट्ट्याची बी जर तुम्ही महादेवाला अर्पण केली तर पैशासंबंधीचा समस्या आहे त्या समस्या नक्कीच दूर होतात. तर हे काही छोटे छोटे उपाय आहेत ते महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला करायचे आहेत. तर हे उपाय तुम्ही अवश्य करा. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती सदैव राहील. तसेच पैशाची कमतरता येणार नाही. महादेवाचा आशीर्वाद सुद्धा आपल्या परिवारावरती राहील. तर माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया नवीन माहितीसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा संदेश मी इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. महादेव तुमची रक्षण सदैव करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.